हॅलो फ्रेंड्स, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व्यंकटी तांडा, केंद्र खडका, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. या ठिकाणी बघा, यापूर्वी आपण कविता शिकली होती. कवितेचं नाव होतं कापणी. बघितली आहे का कविता? आता शेतामध्ये कापणी सुरू आहे बऱ्यापैकी. तुम्हाला कापणी म्हणजे काय आता कळालं देखील असेल. माहिती आहे का रे कापणी म्हणजे काय ते? हा, कोणी सांगू शकते का काय म्हणजे कापणी म्हणजे कशाला कापणी म्हणतात?
ज्वारीला.
जेवारीला का ते सरा असते ना, सरेला कापायचं.
ते सरे ते सरे असते.
कापतात म्हणजे या ठिकाणी ज्वारीची कापणी आहे सध्या शेतामध्ये, आहे की नाही?
हा.
बरं ठीक आहे. मग आता आपण काय करू, ही घेतलेली कविता परत एकदा घेऊया. घ्यायची का मग सगळ्यांनी? कविता घेत असताना मध्ये मध्ये मी त्या कवितेचा अर्थ सांगणार आहे, सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐकायचंय आणि मी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देखील द्यायची आहे. आहेत तयार सर्वजण? बघा, ही कविता लिहिलेली आहे, याच्या कवयित्री कोण आहेत? कोण आहेत? बहिणाबाई चौधरी यांची ही कविता आहे. बघा, आता लागे मार्गसर आली कापणी कापणी. बघा, बहिणाबाई म्हणतात की आता काय लागलेला आहे, मार्गशीर्ष महिना लागलेला आहे आणि शेतामध्ये काय सुरू आहे? कापणी सुरू आहे. आज करे खाले वरे डाव्या डोळ्याची पापणी. आणि शेतामध्ये आता कापणी सुरू झालीये म्हणून आपल्या शेतकऱ्याच्या डाव्या डोळ्याची पापणी काय व्हायला लागलेली आहे? खालीवरी व्हायली आहे. कशामुळे होत असेल बरं?
त्याला किती किती पोते होते तर म्हणून ज्वारी.
म्हणजे शेतकऱ्याच्या मनामध्ये या ठिकाणी धाकधूक असणार आहे की खळं तर व्हायलंय, कापणी तर चालू आहे, खळं होणार आहे, पण मला नेमके किती पोते होतात या विचारानं त्याच्या डाव्या डोळ्याची पापणी काय व्हायला लागली?
खाली.
खालीवरी व्हायली. बरं ठीक आहे. पडे जमिनीले तढे आली कापणी कापणी. बघा, आता आपली ज्वारी काढायला आली आहे, कापणीला आली आहे आणि मग साहजिकच आपल्या पिकाची पूर्णतः वाढ झालेली आहे म्हणल्यानंतर आपल्या त्या ठिकाणी उन्हाळ्याचे दिवस असणार आहेत. मग या ठिकाणी काय झालेलं आहे बरं? जमीन कशी आहे या ठिकाणची?
तडे पडले जमिनीला.
जमिनीला तडे पडलेत म्हणजे काय? हा भळी पडलेल्या आहेत, जमिनीला भेगा पडलेल्या आहेत आणि अशी ही भेगाळलेली जमीन आहे. तशी माझ्या डोळ्यापुढे उभी दाण्याची मापणी.
तशी माझ्या डोळ्यापुढे उभी दाण्याची मापणी.
बघा, या ठिकाणी बहिणाबाई म्हणतात की या ठिकाणी जमिनीला तडे गेलेले आहेत, कापणी सुरू आहे आणि माझ्या डोळ्याला तशी माझ्या डोळ्यापुढे काय व्हायला लागलेली आहे, दाण्याची मापणीचं चित्र माझ्या डोळ्यासमोर उभं राहायला लागलेलं आहे. पुढं बघा, शेत पिवळे धम्मक आली कापणी कापणी.
शेत पिवळे धम्मक आली कापणी कापणी.
पिवळे म्हणजे काय रे?
म्हणजे
ज्वारी
पिवळी
पिवळे पिवळे म्हणजे काय?
म्हणजे ज्वारी
सगळं झाले ते कडबानं
पिवळे. पिवळे म्हणजे काय?
पिवळे कड
पिवळे. मग आता तिथं पिवळं कशाने झालंय?
ते कडब्यानी
म्हणजे
कडब्यानी. बघा, जेव्हा ज्वारी उभा असते तेव्हा ज्वारी हिरवीगार दिसते, परंतु आता काढणीत आलेली ज्वारी कशी असते? वाळलेली असते आणि वाळलेली ज्वारी ही पिवळी पिवळी दिसती. म्हणून या ठिकाणी बहिणाबाई या पिवळ्या सॉरी या वाळलेल्या ज्वारीचं वर्णन पिवळं पिवळं करतात. बघा, शेत पिवळे धम्मक आली कापणी कापणी,
शेत शेत पिवळे धम्मक आली कापणी कापणी.
आता धरा रे हिम्मत इये ठेवा पाज उणी.
आता धरा रे हिम्मत इये ठेवा रे पाजुनी.
बघा, आता बहिणाबाई म्हणतात की आपलं हे जे पिवळं पिवळं शेत झालेलं आहे, कापणी सुरू आहे, तर आता शेतकऱ्यांना सांगतात की आता तुम्ही काय करा, हिम्मत धरून ठेवा. कशासाठी हिम्मत धरून ठेवायची? आपल्या या कापणीसाठी. आणि काय करायला सांगतात? इये ठेवा पाजूनी. इये म्हणजे काय? विळे. म्हणजे आपल्याला ज्वारी कापण्यासाठी जे साधन आहे इळे, आणि त्या काय करायला सांगतात? इये काय करून ठेवा?
धार लावून
धार लावून, पाजवून ठेवा, म्हणजे त्याला धार लावून ठेवा असं सांगतात. बघा, पीक पिवळे पिवळे आली कापणी कापणी.
पीक पिवळे पिवळे आली कापणी कापणी.
आणि आपलं हे शेत काय झालंय आता सगळीकडं पिवळं पिवळं झालेलं आहे आणि आता काय आलेली आहे? कापणी आलेली आहे.
कापणी.
हातामधी धरा इये खाले ठेवा रे गोफणी.
हातामध्ये धरा रे खाली ठेवा रे गोफणी.
गोफन माहितीये का रे तुम्हाला?
हो.
कशासाठी वापरतात गोफन?
ते पक्ष्यांसाठी
पक्ष्यांसाठी ते असं असं करतात आणि फेकतात आणि ते ते त्यामधलं
फेकून देत ते पक्ष त्याच्यातलं दगड त्या पक्षाला लागते.
पण पक्षाला कशामुळे मारायचंय आपल्याला?
ते आपले पीक वाटून होऊ होऊ नये म्हणून.
ते आपण
बर, बघा आता कवित कवयित्री काय सांगतात की आता काय करायचंय आपल्याला, आपल्या हातातल्या गोफणी खाली ठेवायच्यात. आपल्या हातातल्या गोफणी आता आपल्याला खाली ठेवायच्यात, कारण आपली ज्वारी आता पूर्ण पिकलेली आहे, ज्वारी पूर्ण तयार झाली, आता आपल्याला कापणी करायची, म्हणून हातातली गोफण खाली ठेवून हातात काय घ्यायचंय?
इळे घ्यायचे. काप काप माझ्या इया, आली कापणी कापणी.
काप काप माझ्या आली कापणी कापणी.
बघा या ठिकाणी कवयित्री म्हणतात की आता हा जो इळा आहे त्याला म्हणतात की काप काप माझ्या इया, आता काय आलेली आहे? कापणी आलेली आहे.
कापणी.
थाप लागली पिकाची, आली डोयाले झापणी.
थाप लागली पिकाची.
आली डोयाले झापणी. आणि बघा या ठिकाणी कापणी झाल्यानंतर आपल्या जो धान्याचा ढीग जमा होतो की नाही, हा ढीग जमा झालेला आहे आणि एवढं कष्ट केल्यानंतर शेतकऱ्याच्या डोळ्याला काय आलेली आहे? झापणी, म्हणजे थकवा आलेला आहे, त्याचे डोळे झाकत आहेत. आली पुढे रगडणी, आता कापणी कापणी.
आली पुढे रगडणी, आली कापणी कापणी.
बघा आता आपले कणस कापून ठेवलेत, आता आपल्याला रगडणी करायची. म्हणजे रगडणी करायची म्हणजे काय करायचंय?
म्हणजे तिला असं घासायचं.
ते ते असं घासायचे ते.
म्हणजे आपल्याला कणसातून ज्वारी बाजूला काढायची आता, बरोबर आहे की नाही?
हो.
खळे करारे तयार, हाती घिसण चोपणी.
खरे करारे तयार, हाती घिसन चोपणी.
बघा आता जर तुम्ही बघितलं असेल तर आता आपण जे खळे करतो आहे की नाही, पूर्वीच्या काळी खळं करण्यासाठी आता तुम्ही जसं गोल बसलात की नाही, तसं अशा प्रकारची मध्ये जशी जागा आहे तसं मोठ मध्ये गोल केलं जायचं, धान्य त्याच्यामध्ये ठेवलं जायचं आणि चोपणी, चोपणी म्हणजे एक साधन होतं, एक लाकूड असायचं ज्या लाकडाच्या मदतीनं बडवून म्हणजे मारून धान्याला मारलं जायचं आणि काय केलं जायचं, कणसातली ज्वारी बाजूला केली जायची. आज करतात का असं खळं कुणी?
नाही.
नाही, मशीन आली आता.
नाही, मशीन आली आता.
हा आता काय झालंय, तंत्रज्ञान एवढं विकसित झालंय, वेगवेगळ्या मशनी आल्यात आणि आता ती चोपणी जी होती, लाकडी अवजार जे होतं खळं करण्यासाठीचं, ते आता कुठं पार दुरापास झाला. आता कुणाला माहित सुद्धा नसल. तुमच्या पिढीला तरी थोडंफार माहिती आहे, तुम्ही बघता, तुमच्या तुम्ही शेतामध्ये बघता कसं चालू आहे कसं नाही, म्हणून तुम्हाला माहिती आहे. परंतु यानंतरच्या मुलांना चोपणी काय असते आणि कशा पद्धतीनं चोपणीनं बडवून धान्य बाजूला करतात हे माहित देखील नसणार आहे. कारण आता तंत्रज्ञानाच्या विकासामुळे काय झालेलं आहे, वेगवेगळ्या मशनी आल्यात आणि मशीनच खळे केले जातात. बघा अशा प्रकारची आपली ही सुंदर कविता आहे. तुम्ही एवढ्या छान पद्धतीनं म्हणलात त्याच्यासाठी सगळ्यांना एकदा सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या.
आली कापणी कापणी. आज करे खाल्ले वरे, डाव्या डोळ्याची पापणी. पडे जमीन तळे, आली कापणी कापणी.
तशी माझ्या डोळ्यापुढे उभी धान्याची मापणी. शेत पिवळे धम्मक आली कापणी कापणी. आता आता धरा रे हिम्मत, ये ठेवा रे पजवीनी. शेत पिवळे पिवळे आली कापणी कापणी. आता हातामधी धरा रे ये, खाली ठेवा रे गोपनी. काप काप माझ्या आली कापणी कापणी. थाप लागली पिकाची, आली कोयले धापणी. आली पुढे रगडणी, आता कापणी कापणी. खये करा रे तयार, हाती घिसन चोपणी.
Very nice. Clap clap.